पुसेगावच्या बैलगाडा शर्यतीत काल मोठा खेळ झाला, जिथे लाखोच्या पब्लिकसमोर गरीब घरातल्या रोमन सर्जा जोडीने हिंदकेसरीचा किताब जिंकला.
काय आनंद आहे आज?
आनंद म्हणजे जे स्वप्न होतं ते आज पूर्ण केलं.
हा.
त्या बैलगाडी क्षेत्रात आजपर्यंत म्हणजे आम- मला कळत नव्हतं त्यापासून या नादात आहे.
हा.
बरीच लोक लोक नावं ठेवणार, काय करणार, पण आज या बैलांनी पण सिद्ध केलं आपल्या रोमन आणि सरदारनं की समाधानच केलं की आपल्याला आज हिंदकेसरी, ओरिजिनल हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबर केला आणि आपल्या बैलाचं स्टेटस ही घरोघरी सर्व लोक शंभर टक्के ठेवणार एवढीच अपेक्षा आहे.
एक एक हा.
पण त्याच मैदानात बकासूरवर झालेल्या निर्णयाने सोशल मीडियावर खळबळ माजली. नेमकं काय घडलं आणि बकासूरच्या निकालाने एवढा गोंधळ का उडाला? चला तर मग सविस्तरपणे पाहूया. कालचं पुसेगावचं बैलगाडा शर्यतीचं मैदान म्हणजे जत्राच फुलली होती. जिकडे बघाल तिकडे पब्लिक पब्लिक, उत्साहाने भरलेले चेहरे आणि मैदानात एक से एक दिग्गज बैलजोड्या. पण यावर्षी गरीब घरातल्या रोमन सर्जा जोडीने हिंदकेसरीचा किताब जिंकून इतिहास घडवलाय आणि यामुळे पुसेगावचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आले. यावर्षी मैदानात बाराशेहून अधिक गाड्या होत्या आणि प्रत्येक गाडीमागे एक स्वप्न होतं हिंदकेसरी होण्याचं. या मैदानात बकासूर, मथुर, कॉकटेल, चिक्या, पिस्टन यासारखे सेलिब्रिटी बैल सहभागी झाले होते. पण आश्चर्य म्हणजे या दिग्गजांवर मात करत गरीब घरातल्या रोमन सर्जा जोडीने इतिहास घडवलाय. पण मंडळी, मैदानातलं सगळं लक्ष वेधून घेतलं ते बकासूरच्या निकालानं. गट आणि सेमीफायनलमध्ये बकासूरनं मोठ्या फरकानं विजय मिळवला होता. फायनलमध्ये बकासूर मारणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण शेवटच्या काही फुटावर गोटच्या सर्जाने अचानक तास सोडला आणि बकासूरच्या गाडीचा लॉबी टच झाला. यानुसार बकासूरची गाडी बाद ठरवण्यात आली. यामुळे सोशल मीडियावर वाद उठला आहे. खरं तर नियोजनकर्त्यांनी अगोदरच नियम स्पष्ट केले होते. लॉबी टच झाल्यास गाडी बाद होणार हे सांगितलं गेलं होतं. दोन हजार बावीसच्या हिंदकेसरी शर्यतीतही असेच निर्णय झाले होते. त्यामुळे बकासूरच्या चाहत्यांनी हे समजून घ्यायला हवं की इथे नियमाचं पालन महत्त्वाचं आहे. या सगळ्यात सगळ्यांची वाहवा मिळवली ती रोमन सर्जा जोडीने. गरीब घरातून आलेल्या या जोडीनं जिद्द, मेहनत आणि खेळाचं वेड दाखवलं. यंदाच्या हिंदकेसरीच्या विजेतापदासाठी त्यांना दोन लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. त्यांच्या ड्रायव्हरला सुद्धा ड्रायव्हरचा हिंदकेसरी किताब मिळाला आहे. तर मंडळी, खेळ अनिश्चिततेचा आहे. जिंकणाऱ्यांना उन्मत्त होऊ नये आणि हरणाऱ्यांना खचू नये. बकासूरसारख्या ताकदवान गाड्यांनी पुन्हा जोमानं तयारी करायला हवी आणि रोमन सर्जा जोडीनं दाखवलेली जिद्द आपण सगळ्यांनी आत्मसात करायला हवी. चला, तुमचं मत सांगा, बकासूरच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण आणि रोचक विषयासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.